करमाळा येथील भाजपचे जिल्हा सरचिटणीस, करमाळा तालुकाध्यक्ष, शहराध्यक्षांनी अपक्ष उमेदवार संजय शिंदेंना आपला पाठिंबा दिलाय. त्यावर शिंदेंनी आपलं लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज नाही असं सांगून हा पाठिंबा माझ्यावरील प्रेमापोटी असल्याचं म्हटलंय. मात्र पाठिंबा दिलेले भाजपचे पदाधिकारी हे वरिष्ठांच्या आदेशानुसारच आम्ही संजय शिंदेंना पाठिंबा दिल्याचं खाजगीगत सांगत आहेत. त्यामुळं संजय मामांवर स्थानिक पक्षाधिकाऱ्यांचं प्रेम आहे की भाजपच्या वरिष्ठांची कृपादृष्टी अशी चर्चा रंगली. करमाळा विधानसभा मतदारसंघात Mahayuti मधील शिवसेनेकडून दिग्विजय बागल, महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार नारायण पाटील, विद्यमान आमदार संजय शिंदे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता आहे. करमाळ्यात भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र करमाळ्याची जागा शिवसेनेला गेली आणि यामुळं शिवसेनेने दिग्विजय बागल यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर चिवटे यांनीही माघार घेतले. मात्र पक्षाविरोधी कारवाया केल्यामुळे भाजपकडून जिल्हा सरचिटणीस चिवटे यांच्यासह करमाळा तालुकाध्यक्ष रामभाऊ डहाणे, शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांची हकालपट्टी केली. उमेदवार संजय शिंदेंना पाठिंबा दिलाय. त्यावर शिंदेंनी आपलं लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज नाही असं सांगून हा पाठिंबा माझ्यावरील प्रेमापोटी असल्याचं म्हटलंय. करमाळा तालुक्याचं राजकारण कायम छुप्या आघाड्यांवर चालू आहे. आपण मला पाठिंबा दिलाय, आपलं लव्ह मॅरेज आहे, आपलं अरेंज मॅरेज नाही. अरेंज मॅरेज म्हटल्यावर बैठकीत काही ना काही बोलावं लागतं, देवाणघेवाण करावे लागते. आपण प्रेमानं आणि तालुक्याच्या विकासासाठी माझ्यासोबत आला आहात, त्यामुळं मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो असं संजय शिंदे यांनी सांगून स्थानिक नेत्यांचा निर्णय या ठिकाणी नमूद केला आहे. दुसरीकडे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार आमदार संजय शिंदे यांना पाठिंबा दिला आहे असे भाजपमधून हकालपट्टी केलेले भाजपचे पदाधिकारी खाजगीगत सांगत आहेत. त्यामुळे संजय शिंदेंवर भाजप नेत्यांची कृपादृष्टी आहे की स्थानिक भाजप नेत्यांचं प्रेम असा सवाल उपस्थित होत आहे.